नमस्कार, मी विहान राहुल ढाके, इयत्ता पाचवीत आहे. Anuradha Rajadhyaksha ताईंच्या जागतिक स्तरावरील मनाचे श्लोक स्पर्धेत मी भाग घेत आहे. लहान असताना आजीने मला मनाचे श्लोक शिकवले, अर्थ पण सांगितला. अर्थ फारसा कळला नाही तरी मला श्लोक म्हणायला खूप आवडायचं. 2-3 वर्षांपासून अनुराधाताई एकेका श्लोकावरील 5-5 मिनिटाचे व्हिडिओ करीत आहे. त्यातील मी काही पाहिले, त्यातून मला श्लोकाचा अर्थ चांगला समजला म्हणून ते मला आवडले. ताईंनी आम्हा मुलांना समजेल अशा भाषेत व रोजच्या जीवनातील उदाहरणं दिली आहेत आणि मुलांनाही सहभागी करून घेतल्याने संवादातून श्लोकाचे स्पष्टीकरण पटकन समजते. मला श्लोक क्रमांक 3 खूप आवडला. तो असा आहे: प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी रामाधीव दावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. ताईंनी खूपच सोप्या शब्दात या श्लोकाचा अर्थ स्पष्ट केला आहे. मला यातील आवडले ते हे की सकाळी उठून परमेश्वराचे रामाचे स्मरण तर करायचेच, पण आपल्या कामात राम पाहायचा. आपली सर्व संत त्यांची कामे करताना नामस्मरण करीत असत. संत चोखामेळा म्हणत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. संत कबीरांना शेले विणताना, गाडगे बाबांना गावाची स्वच्छता करताना परमेश्वर भेटत असे. हातामध्ये काम आणि मुखी रामनाम हे त्यांचे तत्व होते. आम्हा लहान मुलांचं महत्त्वाचं काम काय तर आमचा अभ्यास. सकाळची वेळ प्रसन्न असते. रात्रीच्या विश्रांतीनंतर सृष्टीसह सगळे ताजेतवाने झालेले असतात. सकाळी प्रातर्विधी आटोपून सूर्यनमस्कार करून झाल्यानंतर अभ्यासाला बसलो तर मन एकाग्र होते व वाचलेला भाग पटकन समजतो व लक्षात राहतो. समर्थांनी आधी केले मग सांगितले. ते रोज सकाळी 4 वाजता उठत, नदीच्या थंड पाण्यात आंघोळ करत, सूर्य नमस्कार घालत व आजूबाजूच्या मुलांना शिकवत. मारुतीची उपासना म्हणजेच बलोपासना शिकवत. सूर्यनमस्कार सर्वांग सुंदर व्यायाम असल्याने मन आणि शरीर दोन्ही तंदुरुस्त राहते. सकाळच्या प्रहरी नामजपाने आपल्याला प्रसन्न वाटते, कारण उगवता सूर्य आपल्यासाठी सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. आपले ध्येय, काम यांनाच परमेश्वर मानून आळस न करता जर प्रयत्न करीत राहिले तर आपल्याकडून चांगले वर्तन होते. समर्थ म्हणतात, सद्वर्तनापासून दूर जायचे नाही व दुष्कर्माकडे अजिबात वळायचे नाही. यातून आपले व्यक्तिमत्व सुधारते, यश प्राप्त होते. यशस्वी माणूस सर्वांना आवडतो, तो हवा हवासा वाटतो. अनुराधा ताईंनी मला संधी दिली म्हणून त्यांचे शतशः धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.